जत तालुक्याच्या राजकीय पटलावरील वस्ताद म्हणून प्रसिद्ध असलेले माजी आमदार विलासराव जगताप व माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज मुंबई येथे प्रवेश. जत तालुक्याच्या राजकीय पटलावरती गेल्या 40 वर्षापासून अधिराज्य गाजवणारे जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांची आजपासून पुन्हा एकदा नव्याने राजकारणातील इनिंग सुरू होणार आहे. 1988 साली त्यांनी राजकारणात प्रवेश केला. माजी आमदार विलासराव जगताप यांनी वेगवेगळ्या पक्षात प्रवेश करत अखेर पुन्हा एकदा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज मुंबई येथे दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांच्यासमवेत शिक्षण सभापती असलेले जत तालुका भाजपचे माजी अध्यक्ष प्रमोद सावंत, भाजपचे माजी युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष संग्राम जगताप यांच्यासह महत्त्वाचे कार्यकर्ते मुंबई येथे प्रवेश करणार आहेत. माजी आमदार विलासराव जगताप हे माजी आमदार असले तरी त्यांना मानणारा तालुक्यामध्ये एक स्वतंत्र गट आहे. जत तालुक्यातील कोणतीही निवडणूक असो, विलासराव जगताप यांना सोडून ती निवडणूक कधी होत नाही. तालुक्याच्या गावागावात म्हैसाळचे पाणी मिळावे यासाठी 1988 साली त्यांनी भव्य मोर्चा काढला होता. त्यानंतर त्यावेळचे आमदार मधुकर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली जत येथे 3 दिवस भव्य मोर्चा काढून जत तहसीलदार कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले होते. जत तालुक्याच्या विकासासाठी त्यांनी अनेक मोर्चे तालुक्यामध्ये काढलेले आहेत. 1991 साली त्यांनी राजकारणाला सुरुवात केली. जत तालुक्यामध्ये नितीन साळे यांना अपक्ष उमेदवार उभे करून त्यांनी पहिल्यांदा आपली चुणूक जत तालुक्याच्या राजकारणाला दाखवली. त्यानंतर काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्यांनी संख जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून विजयी झाले. त्यांनी त्यावेळचे माजी सभापती रामरावदादा सावंत यांचा पराभव केला होता. त्यानंतर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून काम केले. त्यानंतर जत तालुक्याच्या राजकारणामध्ये प्रत्येक गावात त्यांनी गट तयार करून जत तालुका विकास आघाडीची स्थापना केली. जत पंचायत समिती ताब्यात घेतली. अनेक वर्षे सत्ता त्यांच्या ताब्यात होती. सांगली मार्केट कमिटी असेल, जिल्हा बँकेवरसुद्धा त्यांनी अनेक वेळा आपले वर्चस्व स्थापन केले होते. स्वतः जिल्हा बँकेचे संचालक व अध्यक्ष म्हणून अनेक वर्षे काम केले. जत तालुक्यामध्ये जास्तीत जास्त जिल्हा बँकेचा निधी आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. त्यानंतर 1995 साली त्यांनी काँग्रेसचे विद्यमान आमदार उमाजीराव सरमडेकर यांचा पराभव करून मधुकर कांबळे यांना अपक्ष आमदार म्हणून निवडून आणण्यास त्यांचा हातखंडा होता. त्यांनी पहिल्यांदाच शरद पवार यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून सुरेश खाडे यांना आमदार म्हणून निवडून आणले. त्यानंतर खुल्या झालेल्या जत तालुक्याच्या विधानसभेमध्ये ते स्वतः उभे राहिले, मात्र त्यावेळी त्यांचा पराभव झाला. त्यानंतर गेल्या 5 वर्षात त्यांनी अत्यंत चांगले काम केल्याने पुन्हा एकदा जनतेने त्यांना आमदार केले. त्यांच्या आमदारकीच्या 5 वर्षाच्या काळामध्ये जत तालुक्यामध्ये प्रचंड विकास कामे त्यांनी केली असून म्हैसाळच्या पाण्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात गती दिली होती.
त्यानंतर त्यांनी 2024च्या निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांना उभे केले. संपूर्ण तालुका त्यांनी पिंजून काढला. रवी पाटील यांच्या उमेदवाराला 20,000 मते मिळाली. त्यांनी चांगली लढत तालुक्यामध्ये दिली. मात्र एकंदरीत जत तालुक्यामध्ये राजकारण करत असताना कोणत्या तरी एका सत्ताधारी पक्षाबरोबर काम केल्याशिवाय पर्याय नाही याची दखल घेत जिल्ह्यातील अन्य माजी आमदारां यांच्याबरोबर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे एकंदरीत सांगली जिल्ह्यामध्ये अजितदादा गटाची ताकद आता पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. त्याचा चांगला परिणाम जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकेमध्ये होण्याची शक्यता आहे. याची खुणगाठ पकडूनच माजी आमदार जगताप हे आज मुंबई येथे आपल्या मोजक्या कार्यकर्त्यासह प्रवेश करणार आहेत. याची चर्चा मात्र सध्या जत तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये सुरू आहे. त्यामुळे जत तालुक्याच्या राजकीय पटलावरील वस्तादाचा उद्यापासून पुन्हा नवा नेता नवा पक्ष असा इनिंग सुरू होणार आहे. त्यांना आता माजी शिक्षण सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांची साथ देणार आहे. ते सुद्धा एक तरुण कार्यकर्ते आहेत, एक धडाडीचे कार्यकर्ते आहेत, एक अभ्यासू कार्यकर्ते आहेत. त्यामुळे त्यांची साथ त्यांना मिळणार आहे. त्यामुळे या दोघांच्या माध्यमातून जत तालुक्याच्या विकासाची घौडदौड आता सुरू होण्याची शक्यता आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.